हाय कर.
असं कर की.
हाय मित्रांनो, होळीच्या सगळ्यांना शुभेच्छा. खायचं राहू ती.
खायचं खायचंच पडलं.
होळीच्या सगळ्यांना शुभेच्छा म्हण.
हे बघ.
म्हण की. काय येत नाही, खायला येतंय का? होळीच्या सगळ्यांना शुभेच्छा.
सगळा ठेवता.
झालं का?
हां,
झाले.
पोरं येऊ दे आता.
चला, होळीच्या सगळ्यांना शुभेच्छा. इकडे बघा, होळी पेट होळी
आता पोरं नाही ते.
कुणी गेली?
आम्ही तयार करून ठेवली आहे बघा इथं खाली.
दाना काढायला. हा.
आता सगळे आल्यानंतर पेटवायची आहे सगळ्यांनी होळी.
मला वाटलं धार काढायला.
सगळेजण दूध घालायला गेलेत आता दोघं जण. आल्यानंतर होळी पेटवायची. सगळ्यांची धावपळ चालली आहे बघा. आई इथं तयार होऊन बसलेत. <laughs> आरोही बसले द्राक्ष खात है ना. कसली आहेत द्राक्ष? कोणी आणली?
मामाने माझ्या माझ्या मामाने.
मामाने आणली होय. बर बर. हे बघा, इथं आरतीचं ताट आम्ही तयार ठेवलंय. नैवेद्य ते सगळं. आरतीचं ताट आतमध्ये. वैशाली गेली आणायला.
हे बघा.
चला, होळी पेटवायची फक्त बाकी आहे, सगळं आम्ही काढून ठेवलं. हे बघा, इथं रांगोळी काढली, छोटीशीच काढली. चला, हे बघा. इथं तुळशीच्या समोर आणि होळी. होळी बघा, आता आम्ही थोड्या वेळात पेटवणार आहे. सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. उद्या धुलिवंदन आहे. सर्वांनी सगळ्यांनी कलर खेळा, पण इको फ्रेंडली खेळा. सगळ्यांना कुणाला त्रास होऊ नये अशा प्रकारे खेळा. चला, होळी बघा. चंद्रभागा किती छान आला. सगळीकडे चंद्राचा प्रकाश छान पडलाय. उशीर झालाय खरं तर, कारण संध्याकाळी धारा कुट्टी वगैरे असते, त्यात कुट्टीचा जरा घोटाळा झाला होता, त्यामुळे उशीर झाला. <laughs> चला, थोड्या वेळाने सुरुवात करूया. बघा, व्हिडिओ कंटिन्यू करा.
असा रंग लावून टाक.
आई पूजा करायला लागलेत बघा. हे शांत बसा रे.
आता पेटवायचं.
कर हे नाही आता हे कर तुम्ही कर हळद कुंकू वाग.
हम्म.
त्याची द्राक्ष ठेवती दादांजवळ दे.
पटी भर लक्ष दे ना तिचं
हम्म.
दोनदा होई करत आलं.
हे दादांना दे, तू बप्पा कर.
पटी भरली आलं.
हम्म? जे दादांना दे, मग बप्पा करत असतो.
टाकलं ना.
हा, आळा हे तांदूळ टाक थोडं.
काकी, मी पण कुलो.
हो बाळा, आरोईचं झाल्यावर हा. ए पाय पड का.
<laughs> एवढ्या जोरात.
अरे थांब. मम्मी, मम्मी, कुलो कसं करणार?
हा हो बाळा हो. हा चला उठ त्याला. हा त्याला बसू दे. ए बस रे बाळा. आधी ह्यातलं टाक थोडं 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 थोडं.
लांब ओढ गेला का नको.
काळ्या डोळीला बाजारात येऊ.
हं हं आता ह्यातलं टाक ह्यातलं.
अरे डावाच हात का
उठते हातानं रे बाळा.
अलीकडच्या हाताने.
बस तांदूळ टाक
हे
थांब, मी पण टाकतो थोडा.
आता थोडं. हं. थांब असं असं.
फुकू नको.
हं.
कसं पळणार मग?
मला काटा घुसते.
चप्पल नसती घालायची बाळा.
चला आरती घेता का?
नीट नीट जरा राहू दे, काढतय.
वडकी काढ, कागद लाव कागदाला.
नको काढायला, तू तू काढ, पडशील बरं.
हो हो बाजूला.
हा बस.
भेटलं का?
पेटल.
हम्म.
पेटलंय, पेटतंय ना.
चला ए बबला,
चला
चला पाणी घ्या.
ए बबला
बाबा बाजा घ्या.
पाणी आहे का?
बता.
इकडे इकडे शिवम.
ए बबल की बरे जोरात बबल.
वा
तीन झाल्या.
पाच. मारा तुम्ही मारा.
तुम्ही मारा पाच, मी तीन मारल्या बस.
तर चला मित्रांनो, होळी तर झाली, आता हे वर्ष पण संपतंय, आता हे फाल्गुन महिना संपतोय. तर येणारं नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समाधानाचं आणि आनंदी जाऊ, सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण हो. आणि ह्या होळीनिमित्त आपण आपल्याला जे काही दुःख, त्रास किंवा जे काही वेदना होत्या किंवा आपल्या आयुष्यात जे काही वाईट क्षण होते, वाईट प्रसंग होते, वाईट आठवणी होत्या, ते सगळं आपण ह्या होळीत अर्पण करूया आणि नव्याने नवीन आयुष्याला सुरुवात करूया. हीच मी ईश्वरचरणी ह्या होळीच्या निमित्ताने सर्वांना देवांना प्रार्थना करते. तर चला, बाय बाय.